आज सकाळी ठाकरे गटातल्या दोन नेत्यांचे वक्तव्य ऐकून इथे आलेलो आहे. एक आहे आदित्य ठाकरे आणि दुसरं आहे संजय राजाराम राऊत. आणि दोघंही महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांवर दबाव या तीन विषयावर बोलत बोलत होते. आता हे जे दोघंही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र्य आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त पीएच डी मिळवणंच राहिलेलं आहे, डॉक्टरेट मिळवणंच राहिलेलं आहे. कारण की ह्या दोघांचीही नावं महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांची द पोलिसांवर दबाव ह्या विषयावर फार जवळून जुडलेले आहे. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आंदोलन हे काय कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी केलेलं आंदोलन नव्हतं, पण आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी Maharashtra आणि भारत देशाच्या मनातला जो प्रश्न आहे तो आदित्य ठाकरेला विचारायला तिथे गेले होते. आदित्य ठाकरेंनी पण त्या हॉटेलमध्ये लपल्या लपण्यापेक्षा, पळ काढण्यापेक्षा त्याच्यामध्ये खरंच अगर हिंमत असती, त्याच्या चारित्र्य अगर स्वच्छ असतं तरी बाहेर येऊन मग पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये बाहेर या, आम्हाला काही हरकत नाही, पण बाहेर येऊन सांगायला पाहिजे होतं की दिशा सालियान प्रकरणाशी माझा काही संबंध नाही, आठ जूनला मी तिथे नव्हतो, मी तिच्या सामूहिक बलात्कार आणि तिच्या खुनामध्ये माझ्यावर होणारे आरोप हे खोटे आहेत, कारण का माझं टॉवर लोकेशन आठ आणि तेरा जूनचं हे असं असं आहे. लहान मुलांची आणि लहान मुलांच्या छळवणूक करण्याशी माझा काही संबंध नाही, हे सरळ स्पष्ट अगर आदित्य ठाकरे येऊन बाहेर येऊन बोलला असता तर मग पोलिसांना लाठीचार्ज करायला लागलंच नसतं. ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांना काठ्या आणि केसेस घेण्याची गरजच पडली नसती.
आता तू तुझ्या अय्याशीसाठी, तुझ्या विकृतपणामुळे आज तुझे पक्षाचे कार्यकर्ते लाट्या काट्या खातायत. तुझ्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता ह्याला पोलिसाच्या अंगावर जायला लागतंय. यापेक्षा आदित्य ठाकरेंनी त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये अगर खुलासा करून टाकला असता की नितेश राणे आणि ही लोक जे बोलतायत ते खोटं आहे, हे हे माझ्याकडे असलेले पुरावे आहेत आणि नितेश राणेंनी देशाची आणि आमची माफी मागावी तर मी ठाकरे कुटुंबाची माफी मागायला मी तयार आहे, अगर आदित्य ठाकरेंनी पुरावे दिले तर. पण ते ना बोलता पत्रकारांनी जेव्हा त्यांना एक साधा फक्त एक प्रश्न विचारला तर नाही, तो राजकीय विषय आहे. दिशा सालियान, सुशांत सिंग राजपूत हे खून प्रकरण आहे, सामूहिक बलात्कारचं प्रकरण आहे, अल्पवयीन मुलांवर असलेल्या केलेल्या छळाचं प्रकरण आहे, ते राजकीय प्रकरण नाही आहे. मला प-, आमच्या पत्रकार मित्रांचं पण काही लोकांचं मला आश्चर्य वाटतं की तो जेव्हा तो प्रश्न तुम्हाला उडून टाकतो का नाही, ते राजकीय तुम्ही त्याला विचारलं पाहिजे की तुम्हाला का मग हा प्रश्न विचारला जातोय. तुम्हाला Maharashtra मध्ये किती नेते मंडळी आहेत, किती राजकीय पक्ष आहेत, मग फक्त आदित्य ठाकरेला दिशा सालियानबद्दल का विचारलं जातं, सुशांत सिंग बद्दल का विचारलं जातं? हा प्रश्नाचं उत्तर जो धाडसी पत्रकार विचारेल त्याचा मी नागरी सत्कार करीन. दुसरा विषय असा आहे की हा भांडूपचा आमचा देवानंद झाकणझुल्या ह्याच्या स्वतःचं नाव त्या डॉक्टर सपना पाटकर च्या हल्ल्यामध्ये आहे, त्याला शिवी देण्यामध्ये आहे, एव्हिडन्सेस आहेत जे आपल्यासारख्या असंख्य मीडिया मित्रांनी टीव्हीवर दाखवलेलं आहे. तिला खालच्या दर्जाच्या शिव्या देत होता त्या डॉक्टर महिलेला. हा त्या डॉक्टर स्वप्ना पाटकरनी स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार वीस साली उद्धव ठाकरेंना ईमेलच्या द्वारे पत्र लिहिलेलं की संजय राऊत माझ्यावर असं असं छळ करतायत, तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्या पत्राची दखल पण घेतली नाही. आज पण ती डॉक्टर महिला भीतीच्या छायेमध्ये आहे. संजय राऊतची माणसं तिच्या घरावर दारूच्या बाटल्या मारतात, तिला शिव्याशाप दिला जातो. मी हल्ली मी ऐकलंय तिला संजय राऊतची माणसं आता फोन करून सांगतायत की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तू आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं नाव घे.
याबद्दल सकाळी जे भांडूपमध्ये जाणाऱ्या माझ्या पत्रकार मित्रांनी कधीतरी या संजय राजाराम राऊतला विचारलं पाहिजे की बाबा बदलापूरची घटना, उरणची घटना, अशा राज्यात होणाऱ्या सगळ्या महिला अत्याचाराबद्दल निश्चित बोला, बोललंच पाहिजे राजकीय नेत्यांनी. पण त्याबरोबर डॉक्टर स्वप्ना पाटकर बद्दल पण कधीतरी बोला, दिशा सालियानबद्दल पण कधीतरी आदित्य ठाकरेंनी बोललं पाहिजे आणि मग हा पुढचा सगळ्या गोष्टी आरोप प्रत्यारोप केलेला पाहिजे. पूजा चव्हाण प्रकरणाबद्दल आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊत म्हणतात की कसं त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्र्याचा राजीनामा दिला. हो, पण तुमच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना स्वतःच्या मुलाचा राजीनामा का घेतला नाही दिशा सालियान प्रकरणामध्ये? त्याच्यावर पण आरोपच झालेले. मग जो न्याय तुम्ही त्या मंत्र्याला लावला तोच न्याय आदित्य ठाकरेला तुमच्या माल तुझ्या मालकाने आणि तेव्हाच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी का लावला नाही? हा विषय आम्हाला कधीतरी कळला पाहिजे. नुसतं फक्त सकाळी उठून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर आरोप प्रत्यारोप करायचे, गृह खात्यावर आरोप करायचे की राजीनामा द्या. आता ह्यांच्या घरातल्या मुलांचं लग्न झालं नाही ना तरीही देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील, अशी परिस्थिती ह्या लोकांची आहे. उद्या सकाळी घरात नळाला पाणी आलं नाही ना तेव्हाही बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील, असे हे नालायक लोक आहेत. अहो, फडणवीस साहेबांसारखा कर्तव्यदक्ष गृहमंत्री आपल्या राज्याला असल्यामुळे आज असंख्य कारवाया गृह मंत्रालयाच्या माध्यमातून योग्य पद्धतीने होत आहेत. बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या पद्धतीने कारवाया फटाफट फटाफट व्हायला सुरू झाल्या ना, एस I T स्थापन होणं, अधिकारी निलंबित होणं, गुन्हेगारला गुन्हेगाराला पकडलं पकडणं हे तुमच्या महाविकास आघाडीच्या काळात होत नव्हतं. तुमच्या तेव्हाचा गृहमंत्री ह्याला जेलमध्ये जायला लागलं. तो ठपका तुमच्या डोक्यावर अजूनही आहे, तो पुसा पहिला, तो काळा डब्बा पुसा पहिला आणि मग आमच्यावर आरोप करा. गृह मंत्रालय आमचं कसं काम करतं हे थोडा सामान्य लोकांना जाऊन विचारा. आज गुन्हेगारांमध्ये भीती आहे, कन्व्हिक्शन रेट बघा कुठल्या पद्धतीने वाढतोय. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये मी संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझी सकाळची पत्रकार परिषद घेतोस किंवा तुझ्या मालकाचा मुलगा आदित्य ठाकरे हा जो काय महिला अत्याचाराबद्दल बोलतो ना, पहिला दिशा सालियान जिचं प्रकरण दाबण्यासाठी तिच्या त्या रोहन राय नावाचा जो मंगेतर आहे, माझ्याकडे माहिती आहे, त्याला किमान पंधरा करोड दिलेले हे लोकांनी. तिच्या आई वडिलांना पण पैसे घेऊन बॅगा घेऊन कोण गेलेला तिच्या आई वडिलांकडे, त्याचं पण नाव पुढे जाहीर करून टाकीन.
मी आजच सकाळी मुंबईच्या सीपीला परत फोन लावला. मी विनंती केली की साहेब त्या चौकशी अधिकाऱ्याला बदला, मला स्टेटमेंट द्यायला यायचं दिशा सालियान संदर्भात, तारीख सांगा, मी यायला तयार आहे, फक्त चौकशी अधिकारी बदला, मी लगेच तिथे येऊन बसतो. म्हणून ह्या सगळ्या विषयाबद्दल आमच्यावर आरोप करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि ह्या आदित्य ठाकरेंनी पहिला स्वतःवर उडलेला जी घाण आहे ना ती पहिली साफ करा. दिशा सालियान आणि डॉक्टर स्वप्ना पाटकर बद्दल बोलण्याची हिंमत करा, स्पष्टीकरण द्या, मग आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमच्या सरकारवर टीका करण्याची हिंमत करा. पोलीस संरक्षण कमी करण्याची मोठा हा बोलून दाखवतो संजय राजाराम राऊत. तुझ्या महाविकास आघाडीच्या काळात आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे चंद्रकांत दादा पाटील असतील, सन्मान्य राणे साहेब असतील, ह्यांच्यावर थ्रेट परसेप्शनचा रिपोर्ट असताना पण तुमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने ह्यांचं संरक्षण तेव्हा कमी केलेलं, मग आता मिरच्या का लागतायत? एवढं तुम्ही मोठी छाती ताणून फिरता ना, मग फिरा पोलीस संरक्षणाच्या शिवाय, दाखवतो बघा मग जनता कशी चपलाने मारते तुम्हा लोकांना, या महिलांचे आई वडील किंवा नातेवाईक कशी चपलाने मारते तुम्हाला, तेही तुम्ही खोल्या डोळ्यांनी पाहाल. म्हणून आमच्यावर आरोप करण्या अगोदर पहिला तुमच्या गिरेबांमध्ये झाकून बघा. तुम्ही जे काही समाजामध्ये चित्रपटातले शक्ती कपूर आणि गुलशन ग्रोवर आणि रणजीत म्हणून जे फिरताना ते पहिलं स्वतःला आवरा आणि मग आमच्यावर टीका करा. धन्यवाद.
थेट पार्लमेंटमध्ये चर्चा झाली पाहिजे, कारण अत्याचार
होऊन दे ना चर्चा, आम्ही कुठे नाही काय बोलतो. अगर त्यांना कुठल्या त्या कंगना राणावतजींनी अगर कुठलं वक्तव्य केलं असेल तर त्याबद्दल त्यांच्याकडे माहिती असेल, पुरावा असतील, जबाबदारीने केलेलं असेल. आता ते निवडून गेलेले आहेत, ह्याच्यासारखा बॅकडोरवाले नाही आहेत. आता हा कोणाकोणाचा बॅकडोर आहे ह्यालाच माहिती आहे. हां, म्हणून कंगना राणावतजींनी काय बोलले असतील तर त्याबद्दल ते उत्तर त्या पार्लमेंटमध्ये देतील विचारल्यावर.
कंगना रनौतने असं म्हटलेलं आहे की शेतकरी आंदोलन दरम्यान हत्या आणि बलात्काराच्या घटना घडल्या. बरं झालं केंद्र सरकारने तिन्ही कृषी कायदे मागे घेतले, अन्यथा तिथे मोठं षडयंत्र आहे ते रचलं जात होतं.
अशी काय माहिती एका लोकप्रतिनिधीला जर असेल तर त्या पार्लमेंटमध्ये जेव्हा हा विषय येईल तेव्हा त्याचे पुरावे त्या तिथे देतील. जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी असं काही माहिती जनतेसमोर आणतो तेव्हा आमच्या खांद्यावर जबाबदारी असते त्याचे पुरावे देण्याची. आपण ते मीडियासमोर जास्त न बोलता योग्य व्यासपीठावर बोललं ना तर त्याचा योग्य परिणाम मिळतो.
बावीस डिसेंबर.
आणि आणि जुन्या पेन्शन संदर्भामध्ये जे केंद्राने निर्णय घेतला, त्यानंतर राज्याने काल निर्णय घेतला, तर संजय राऊत असं म्हणतायत की या लोकप्रिय योजना आहेत त्या फक्त निवडणुकीसाठी वापरल्या जात आहेत.
आता त्याला बोलणं भागच आहे ना. कुठे कुठे जुना पेन्शन मागण्यामध्ये आपण रांगेत कुठेतरी उभा राहील.
पेन्शन मागण्याचं वय झालेलं आहे आता त्याचं.
संदीप देशपांडे
हिंदी में
बावीस सर, बावीस
यांनी
नेताजी.
एक आज का आखरी मराठीत ले लेते फिर आप हिंदी
सर,
संदीप देशपांडे यांनी एक ट्विट केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे एका रेपिस्ट बद्दल बोलतानाच एक वक्तव्य समोर आलेलं आहे.
बावीस डिसेंबर
अतिशय धक्कादायक अशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली.
जुना जुना ऑडिओ क्लिप जो आहे तो.
जुनी ऑडिओ क्लिप व्हायरल.
नाही, महाविकास आघाडीच्या लोकांच्या असे काही ऑडिओ क्लिप, उदाहरण संजय राऊतची एक महिलाला शिवे देत असताना, आदित्य ठाकरेचे दिशा सालियन प्रकरण, आता या आपल्या आव्हाडांचं ह्या पद्धतीचे क्लिप मीही ऐकले, हेच त्यांची खरी चारित्र्य आहे. हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना, ह्यांचे पहिले कॅरेक्टर तपासा पहिले. हे घरात घेऊन घेण्याचे लायकीचे नाही आहेत. आदित्य ठाकरे तर लहान मुलांच्या पण वाढदिवसाला तुम्ही बोलू शकत नाही असा विकृत आहे तो. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना बोलू, त्यांना त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करूच नाही महिला अत्याचार आणि विकृतीबद्दल.
बावीस डिसेंबर दोन हजार बावीस ला दिशा सालियन प्रकरणात एसआयटीची घोषणा झाली होती. एक वर्ष आठ महिने होऊन गेले. या प्रकरणाची सध्याची काय स्टेटस आहे? एसआयटीची घोषणा.
बऱ्यापैकी चौकशी, आई वडिलांची चौकशी झालेली आहे, तिच्या मित्रांची चौकशी झालेली आहे, काही टावर लोकेशनची माहिती घेतलेली आहे. आता लवकरच माझी स्टेटमेंट होईल. म्हणजे जे प्रोग्रेस आम्हा लोकांना अपेक्षित आहे ती टप्प्याटप्प्याने प्रोग्रेस व्यवस्थित पद्धतीने होते. लवकरच तुम्हाला सत्य बाहेर येत असताना दिसेल.
रो रोहित पवार असे म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभेमध्ये अनिल देशमुख जर उभे राहिले, चांगलं चॅलेंज त्यांना देतील असं त्यांनी म्हटलं, आव्हान देतील.
अरे तू तुझ्या विधानसभेची काळजी कर पहिले. तुझी तिकडे कर्जत जामखेडमध्ये आता तुला कोण कुत्रं विचारत नाही. मी काय गेल्या आठवड्यातच जाऊन आलो आहे. तुझी डिपॉझिट जाण्याची वेळ आलेली आहे. तुला कर्जत जामखेडचे लोक आता बोलतात बॅकपॅक करून जा तू आता बायडनकडे, तुला भारतात तुझी गरज नाही. तो म्हणून आमच्या फडणवीस साहेबांची चिंता करू नको. ते मोठ्या फरकाने निवडून आले, पण तुझ्या कर्जत जामखेडमध्ये तुझा आता बोरिया बस्ता गुंडाळण्याची वेळ आली, त्याची चिंता कर.
रोहित पवार मतदारसंघ बदलतील अशीही चर्चा आहे. पुणे किंवा आंबेगाव मधून ते.
हो नाही ना, ते काय करणार आहे, ते आता बा ट्रम्पच्या विरोधात उभे राहणार आहे. तुम्ही त्यांना Maharashtra पुरतं समजू नका, हे तुमचे गैरसमज आहे. कर्जत Maharashtra बिराष्ट्र असं नाही हो. डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधात आघाडीचा उमेदवार रोहित पवार असं आहे ते.
सा-
तुम्ही कमी लेखू नका त्याला.
संभाजीनगर में
शुभेच्छा मित्राला मित्राला
मुंबई मुंबई महानगर.
नेताजी, संभाजीनगर में.
शुभेच्छा द्याल का?
मध्ये जे हिरवे साप जे मोठ्या प्रमाणामध्ये निघालेले जिहादी, आणि त्यांनी त्या रॅलीची परवानगी कोणाच्या नावाने मागितली? सर्व धर्मभाव समभाव रॅली, सर्व धर्म समभाव रॅलीचं नाव द्यायचं आणि तिथे येऊन टिप्या सुलतानचे घोषणा द्यायची, सर तनसे जुदा करण्याची घोषणा द्यायची. तुम्ही आमच्या Maharashtra त राहून सर तनसे जुदाची घोषणा देत असाल ना, तर तुमचा सर आणि तुमचा तन किती वेळ ठेवायचा हे आता तारीख आम्ही निश्चित करू. मग जास्ती हिंमत आमच्या Maharashtra मध्ये करू नका, जिथे हिंदुत्ववादी विचारचं सरकार आहे, नाही तर परत शुक्रवारी दोन पायावर नमाज पडायला जाऊ शकणार नाहीत तुम्ही, एक लक्षात ठेवा. म्हणून परत अशा पद्धतीच्या घोषणा आमच्या राज्यात दिल्या गेल्या, प्रत्येकाची नावं आहेत, तीनशे लोकांवर केस दर्ज झालेली आहेत. म्हणून अशा टिप्या औरंग्या आणि सर तनसे जुदाच्या घोषणा आमच्या राज्यात दिल्या ना तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, एक लक्षात ठेवा.
तुम्ही आता असं म्हणालात की दिशा सालियन प्रकरणात मी ठाकरेंसोबत पत्रकार परिषद सुद्धा घ्यायला तयार आहे, त्यांनी माझ्यासोबत येऊन पत्रकार परिषद घ्यावी.
हो, तयार आहे ना मी. तुम्ही वेळ आणि तारीख ठरवा, होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी लोकांच्या समोर. मी एका बाजूला बसतो, आदित्य ठाकरेला दुसऱ्या बाजूला बसवा आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर पुरावे सकट द्यायला सांगा. नको उगाच त्याच्यामध्ये मला माहित नाही मला माहित नाही असं नाही. नितेश राणे जो आरोप करतो, आठ जूनचं तुझं मोबाईल टॉवर लोकेशन माझ्या तोंडावर मार, मला गप्प करून टाक, हे मी सांगतो परत परत आदित्य ठाकरेला. मग महिला अत्याचार आणि बोलायला तयार हो. <clears throat> विकृतपणा काय असतो ना हा कधीतरी मग आता दाखवीन. मग लहान मुलांना जास्त आदित्य ठाकरेच्या आजूबाजूला ठेवू नका, हे Maharashtra च्या माता भगिनींना आणि पालकांना मी विनंती करीन.
केलं होतं तरी सुद्धा तुम्ही ते राजकीय कसं म्हणताय? राज्यातलं गृह खातं फेल्युअर आहे असं ते असं काय
हो, विकृत विकृतपणा विकृतीच्या विरोधात आंदोलन केलेलं असं त्याचं वक्तव्य आहे. विकृतपणा काय म्हणतात, पार्ट्यांमध्ये मित्रांच्या बरोबरच्या पार्ट्यांमध्ये लहान मुलांना बोलवायचं आणि त्यांचं लैंगिक शोषण करणं ह्याला विकृतपणा म्हणतात. आणि तो आठ जूनला आदित्य ठाकरे तिथे असताना झाला होता का, याचं प्रश्नाचं उत्तर पहिलं आदित्य ठाकरेंनी द्यावं. मग विकृतपणा काय असतं ते आम्ही सांगतो. मग हा पहिला दिशा साल्यांबद्दल तुझा थोबाड उघड आणि मग आमच्यावर आरोप कर.
संजय राऊत संजय संजय राऊत असं म्हणतायत की भाजपला सध्या काही कामं नाही आहेत, त्यामुळे आमचं अशा आंदोलन केलं जातं.
हो, कारण का भाजपला आता Maharashtra च्या आणि देशाचा आवाज बनण्याचा फार मोठी जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी तेच करून दाखवलं आज तुझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि म्हणून तुझ्या मालकाचा मुलगा हॉटेलमध्ये घाबरून बसलेला. मी ऐकलं दोन डायपर बदलण्याची वेळ आली त्याला, आणि मग त्याला पुढे बाहेर येऊन बसवला होता.
अंबादास दानवेंनी त्या ठिकाणी जे आहे ते आक्षेप घेतला आणि ते स्वतः त्या ठिकाणी आले होते. ठोकण्याची भाषा त्यांनी केलेली आहे, असं आमच्या अंगावर याल तर आम्ही ठोकून टाकू असं.
हो, आणि आम्ही काय गो गुलाब घेऊन उभं राहणार नाही. विचारांची लढाई विचारांनी लढू, पण तुम्ही ठोकायला समोर येत असाल तर तुम्ही पण परत सुखरूप घरी जाणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
त्यांनी असंही म्हट
आमचं रक्त पण भगवा आहे, तुझ्यासारखं हिरवं नाही.
अंबादास दानवे असंही म्हटलेत की तुमचं सरकार आहे तर कारवाई करा, जे काही तुम्ही जे काही तुम्ही म्हणताय ते कारवाई करा असं त्यांनी म्हटलं.
कारवाई सुरू आहे ना, पण तुझ्या दिशा सालियान प्रकरणात तुझ्या मालकाच्या मुलाला हॉटेलच्या बाहेर येऊन स्पष्टीकरण द्यायला लावायचं ना. कशाला सैनिकांची बळी घेतोय, कसा बाहेर कशाला बाहेर येऊन उगाच बोंबलायला लावतोय? याच्यापेक्षा सांग बाहेर येऊन की माझी काही चूक नाहीये दिशा सालियान प्रकरणामध्ये, मी या या तारखेला इथे येतो होतो, सांगून मोकळा हो. ते सांगायची हिंमत नाही तुझ्या मालकाच्या मुलाला.
संजय राऊत म्हणतात की पुण्यात मध्ये पोलिसांवर झालेला हल्ला आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीच राजीनामा दिला पाहिजे, कारण की गृह खातच त्या सगळ्यांना जबाबदार आहे, गुंडांना पोसलं जात आहे.
हा म्हणणारा कोण आहे? ज्याच्या घरामध्ये, ज्याच्या मालकाच्या घरामध्ये भांडी घासायला सगळे गुंडच असतात, सगळे भ्रष्टाचारीच असतात, आणि तो आम्हा लोकांना आमच्या गृहमंत्र्यांवर आरोप देतो, आरोप करतो ज्यांच्या सरकारच्या काळात गृहमंत्र्यांना जेलमध्ये जायला लागलं. आमचे गृहमंत्री एवढे कर्तव्यदक्ष आहेत, त्याच्या आजूबाजू पण तुमच्या गृहमंत्री कधी उभे राहू शकले नसते. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. तुम्ही तुमच्या पहिला स्वतःला आवरा, स्वतःचे कॅरेक्टर पहिले नीट करा, मग आमच्या गृहमंत्री साहेबांवर बोलण्याची हिंमत करा.
राऊत
संजय
संजय राऊत असं म्हणतात की भाजपकडे कार्यकर्ते नाही आहेत तर पगारी नोकर आहेत ज्यांनी आज आंदोलन केलं.
मग जे मराठा आंदोलक म्हणून जे समोर येऊन बसतात, जे जरांगे पाटलाचं नाव वापरतात, हा ते कोण आहेत मग? ते महाविकास आघाडीचे पगारी नोकरच आहेत. ते काय मराठा आंदोलक नाहीत, ते काय जरांगे पाटीलचे आंदोलन नाही, आंदोलक नाही आहेत ते. ते आमच्या दौऱ्यांमध्ये जे येऊन जे काळे झेंडे दाखवत आहेत ना, ते महाविकास आघाडीचे पगारी नोकरच आहेत, मराठा समाजाच्या नावाने येणारे. आणि आज स्वतःच दुसऱ्याचा पगारी नोकर आहे तो आम्हाला काय सांगतो पगारी नोकर कसं असतं?
असं नाही, राऊत असे म्हणतात की हमारा मौका आएगा तो हम ठोक देंगे.
हो, काय आयुष्यात कुठले मच्छर तरी मारली आहे का? हा, ह्याचे किती ह्याला दिवसात डायपर बदलायला लागतात ते कधी आम्हाला विचारा. आम्हाला संजय राऊतचा इतिहास माहिती आहे. याच्या गाडीमध्ये चार चार डायपर ठेवले असतात मोठ्या माणसांचे, आणि ठोकण्याची भाषा करत असतील ना तर त्याने आमच्याशी करू नये, भारी पडेल, घराच्या बाहेर निघू शकणार नाही.
ठोकण्याची भाषा ठोकण्याची भाषा.
कंगना राणावतांनी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर संजय राऊत.
सरकार पाडण्यासाठी अनेक कोटींची ऑफर आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा कर्नाटकात लोटस ऑपरेशन सुरू
अहो असं आहे, एक तर एक लक्षात घ्या, कर्नाटक सरकारबद्दल सातत्याने नाराजगी वाढते, लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी वाढते, आमदारांची आणि सरकार व कामं लोकांची करत नाही आहेत. म्हणून अगर त्याबद्दल अगर भारतीय जनता पक्षाला आरोप करण्याची गरजच नाही. Maharashtra मधलं सरकार कसं Maharashtra मध्ये उठाव का झाला?
कारण का आमदारांना उद्धव ठाकरे भेटायचे नाही, आमदार नाराज होते. आम्ही काय सरकार पाडायला गेलो नाही. सत्तेमध्ये असलेले आमदार बाहेर आले, विरोधी पक्षामध्ये नव्हते. तर तशीच परिस्थिती आता कर्नाटकमध्ये आहे. पहिलं निवडणूक असताना मोठे मोठे वायदे द्यायचे, हा गॅरंटी, मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत बसायच्या आणि सरकार आल्यानंतर असं तोंड लपवत बसायचं. आता यांची सत्य परिस्थिती दोन अडीच वर्षामध्येच कळलेलं आहे की शेवटी देशाला आणि राज्याचा चालवायचं असेल तर भारतीय जनता पक्ष प्रणित सरकारशिवाय दुसरा पर्यायच नाही. सरळ स्पष्ट आहे.
मुंबई महानगरपालिकेतील पाच हजार कोटी मुंबई महानगरपालिकेतल्या ठेवी कमी झालेल्या आहेत आणि नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे की फक्त मुंबईच्या बाबतीत नाही तर राज्यातल्या सगळ्याच महानगरपालिका, नगरपालिका लुटण्याचं काम
नितेश जी, संभाजीनगर
नाना पटोलेजींचं लक्ष फक्त लोकांच्या तिजोरींवरच असतं.
सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे.
काँग्रेस आहे ना, खाली कसं करायचं, कारण इन्कमिंग आउटगोईंगच बंद झालेलं आहे ना. म्हणून तिजोरी लुटण्यामध्ये काँग्रेसचं पीएच डी आणि मोठा इतिहास असल्यामुळे त्यांना बरोबर सगळ्या तिजोऱ्याच दिसत बसणार, म्हणून त्यांना गांभीर्याने घेऊ नका.
संभाजीनगर में आज।